250 ब्रास मुरुमाचे अवैध उत्खनन, जेसीबी व ट्रॅक्टर जप्त करण्यासह जागा मालकावर कारवाई करण्याची तहसीलदार यांच्याकडे मागणी. हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील ग्रामीण रुग्णालयाजवळ प्रभाग क्रमांक 3, गट नंबर 103 मधून जाणाऱ्या जुन्या विजापूर रत्नागिरी रस्त्यावर तसेच ओपन स्पेस व गटर्स बांधण्यासाठी अवैध व बेकायदेशीर मुरुम उत्खनन करण्यात आले आहे. दिनांक 21 ते 28 जुलै 2025 दरम्यान मोठ्या प्रमाणावर हे उत्खनन झाले असून सुमारे 250 ब्रास मुरुम उचलल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर प्रकरणी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, मंडळ अधिकारी अरुण पुजारी व तलाठी मिलिंद चव्हाण यांनी पंचनामा केला असता पंचनाम्यात गंभीर त्रुटी व चुकीच्या नोंदी आढळल्या. उत्खननासाठी वापरलेली जेसीबी व ट्रॅक्टर प्रत्यक्षात घटनास्थळी असताना त्यांना जप्त न करता मुरुम आढळला नाही असे नमूद करण्यात आले. प्रत्यक्ष पाहणीवेळी नागरिकांच्या समोर जेसीबीच्या सहाय्याने ट्रॅक्टरमध्ये भरलेला मुरुम रस्त्यावर ओतण्यात आला होता. अधिकाऱ्यांनी अंदाजे फक्त 150 ब्रास मुरुम असल्याचा उल्लेख केला, मात्र प्रत्यक्ष टेप मोजमापानुसार 250 ब्रास मुरुमाचे उत्खनन झाले असल्याचे स्पष्ट झाले आहे. ह्या प्रकरणी संबंधित जेसीबी व ट्रॅक्टर त्वरित जप्त करून जागा मालकावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी तक्रार तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.